Hello everyone, welcome back to new vlog. तर व्लॉग नाही, हा एक रेसिपी, हेअर ऑइलची रेसिपी आहे. तर मागच्या वेळेस तुम्ही खूप, जेव्हा मी हेअर टोनरची रेसिपी सांगितली होती तुम्हाला, त्यावेळेस खूप कमेंट केला होता की हेअर ऑइलसाठी पण काहीतरी सांग म्हणून. सो आज आहे संडे, त्यामुळे माझा अवतार इग्नोर करा. संडे असल्यामुळे मी आता लेट उठली आणि आता मला हेअर ऑइल करायचं होतं ते आठवलं आणि हेअर ऑइल पण संपलेलं होतं, म्हणून म्हणलं तुमच्यासोबत पण ही रेसिपी शेअर करावी हेअर ऑइलची. सो चला आता लवकर स्टार्ट करू आणि नंतर मी अप्लाय पण करून दाखवणार आहे स्टेप बाय स्टेप सर्व. सो चला तुम्हाला आता हेअर ऑइल बनवून दाखवते.
त्यासाठी आपल्याला अगोदर घ्यायचं खूप सारा कढीपत्ता आणि 2 बारीक चिरलेले कांदे इथं मी घेतलेले आहेत. आणि याची क्वांटिटी आपण जेवढं तेल बनवणार आहोत त्याच्यावर डिपेंड करते. सो त्यामुळे त्यानंतर कलवंजी जी की काळ्या कलरची असते बारीक, ती तुम्हाला कोणत्याही किराणा शॉपमध्ये भेटून जाईल. नंतर मी इथं घेतलेली आहे मेथी आणि ताजी जी ॲलोवेरा कोरफड असते ती ताजी घेतली तर खूपच चांगलं, किंवा तुम्ही दुकानातली पण घेऊ शकता. नंतर गॅसवर कढई ठेवली आणि एक ऑइलची पूर्ण बॉटल मी याच्यामध्ये रिचवली आहे. सो पूर्ण ऑइल एवढं घेतलेलं आहे, मला जास्त बनवायचं आहे एक महिन्यासाठी तरी. आणि थोडंसं ऑइल गरम झाल्यानंतर आता आपल्याला हे सर्व याच्यामध्ये टाकायचं आहे. पहिल्यांदा टाकली कलवंजी, मेथी, नंतर जास्वंदाची फुलं जे की मी ऑफिसमधून चोरून आणली होती, आणि नंतर कढीपत्ता, शेवटी कांदा आणि ॲलोवेरा. मग ह्याला मस्त गरम करायला ठेवून द्यायचं. आणि जे जे आपण इन्ग्रेडियंट इथं यूज करतोय त्याचं प्रत्येकाचं काही ना काही वैशिष्ट्य आहे, त्याच्यामुळे ह्या सर्वांचा यूज त्याच्यामध्ये खूपच चांगला होणार आहे. जास्वंदाच्या फुलामुळे केस काळे राहतात, कलवंजीमुळे काळे राहतात, त्यानंतर ॲलोवेरामुळे स्मूथ होतात, कढीपत्त्यामुळे स्ट्रॉंग होतात, कांद्यामुळे पण स्ट्रॉंग होतात आणि वाढायला चांगले मदत होते. तर आता कलर चेंज होत आलेला आहे आपल्या तेलाचा, तर त्याला थंड करून गाळून घेऊ. तर असं एवढं तुम्हाला क्वांटिटीमध्ये तेल भेटून जाईल. आणि याच्यात जे पानं वगैरे आहेत त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर तेल राहतं, तर त्यालासुद्धा मस्त चमच्याने दाबून दाबून सर्व त्याच्यामधलं ऑइल काढून घ्यायचं आहे तुम्हाला. आणि याला स्टोअर करायला तुम्हाला काचाचीच बॉटल यूज करायची आहे. जर तुम्ही प्लास्टिक वगैरे दुसऱ्या कोणत्या बॉटलमध्ये स्टोअर केलं तर ते नाही राहणार.
काहीच झालेलं आहे आपले हेअर ऑइल बनवून, हे बघू शकता तुम्ही. आणि खरंच खूप मस्त टर्न आउट झालेलं आहे आणि कलर पण छान आलेला आहे. सो आता चला तुम्हाला अप्लाय करून दाखवते. सो गाईज चला आता अप्लाय करू. मी ऑलरेडी अर्धा अप्लाय केलेलं आहे आणि मस्त असं मालिश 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 मालिश. आणि तुम्ही याला रात्रभर ठेवलं तर चांगली गोष्ट आहे, पण मला आता आज रात्री हेअर वॉश करावं लागेल, तर म्हणून मी सो गाईज, झालेलं आहे हेअर ऑइल अप्लाय करून बनवून आणि मस्त असं खूप फ्रेश वाटतंय मालिश केल्यामुळं पण. आणि तुम्ही इथं जे बघू शकता ना, इथं माझं पूर्ण म्हणजे थोडंसं टक्कल झाल्यासारखं झालं होतं, ते कवर होत आलंय. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा हेअर ऑइलची आणि मला नक्की रिझल्ट येऊन सांगा. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, हसत राहा आणि बाय बाय.